तुम्ही पाहायला सुरुवात केली 85 आवाज. 85 आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
आणि इन्व्हाइटीज या व्यतिरिक्त कोणी नाही अशी विषय होता. तो विषय होता आपला मागच्या प्रोसिडिंग आपल्याला कायम करायचं होतं.
कलेक्टर साहेब, कोणी जात नाही इथून, तुम्ही त्यांना बाहेर काढायला पाहिजे ना.
जी.
कृपया सर्वांना विनंती आहे.
नाही. धन्यवाद आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद की.
नमस्कार, मी रवी कुमार. जवाब तो आपको देना होगा बोल सरकार या सदरात 85 आवाजच्या खास एपिसोडमध्ये आपलं स्वागत. कसे आहात आपण? मजेत ना? मजेत राहा, हिट राहा, फिट राहा आणि हो, आरोग्याची काळजी घ्या. चला तर मग विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे यांच्या मते जगातील सर्वात मोठा बीजेपी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मीटिंग मधून बाहेर का काढलं? काल परवा धुळे जिल्हा नियोजन समितीची बैठक होती. या बैठकीत राज्याचे पणन व राज शिष्टाचार मंत्री तसेच धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल अर्थातच भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालय येथे नियोजन समितीची बैठक पार पडली. मंचावर नामदार जयकुमार रावल, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, जिल्हा परिषदेचे सीईओ विशाल नरवडे, आयुक्त मॅडम अमिता दगडे पाटील उपस्थित होते. तसेच साक्रीचे आमदार मंजुळाताई गावित, शिरपूरचे आमदार काशीराम पावरा, तसेच अमरीशभाई पटेल, धुळे शहराचे आमदार अनुपभाई अग्रवाल, धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाने, तसेच अधिकारी, सदस्य, पक्षाचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित. मीटिंग जशी सुरू झाली तसेच आमदार अमरीशभाई पटेल यांनी जिल्हाधिकारी यांना सूचना केल्या की या सभागृहात जे सदस्य असतील जे सदस्य नाहीत त्यांनी बाहेर जावे. लगेच जिल्हाधिकारी यांनी सूचनांचं तंतोतंत पालन करत अनाउन्समेंट केली. तेवढ्यातच सर्व शिवसेनेचे, भाजपचे पहिल्या फळीतले नेते, पदाधिकारी बाहेर पडले. बाहेर पडता पडता पदाधिकाऱ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली. पदाधिकाऱ्यांमध्ये चर्चा रंगल्या. काय चर्चा होत्या? काय फरक पडत होता अमरीश भाईंना? यंदा आमचा हक्काचा धुळे जिल्ह्याचा पालकमंत्री असताना आमच्यासारख्या पदाधिकाऱ्यांना बाहेर पडावे लागते, ही निंदनीय आहे, ही शोकांतिका आहे. जरी काही प्रोटोकॉल असला तरी देखील स्थानिक पदाधिकाऱ्यांना बैठकीला बसू दिले असते. काय फरक पडणार होता अमरीश भाईंना? स्थानिक प्रश्न मांडले असते. अशा चर्चा रंगल्या होत्या, अशा चर्चा सुरू होत्या. आणि दुसरं असं, मीडिया त्या सर्व नियोजनाचं कव्हर करण्यासाठी, कव्हरेजसाठी जातो, त्या मीडियालाही बाहेर काढतात. मीडियाला बाहेर का काढतात हा संशोधनाचा विषय होऊ शकतो. असो, म्हणून प्रश्न उपस्थित होतात. म्हणून माझा सवाल आहे अमरीश भाईंना, आपल्याकडे असे कोणते मुद्दे होते भाई विकासाबाबत? ते तुमचे मुद्दे ऐकून त्या पदाधिकाऱ्यांना, त्या कार्यकर्त्यांना राग आला असता? असे कोणते मुद्दे होते विकासाबाबत, त्या मुद्द्यांमुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता? असे कोणते मुद्दे होते की त्या मुद्द्यांमुळे आरेरावी झाली असती? असे कोणते मुद्दे होते त्या मुद्द्यांमुळे धुळे जिल्ह्याचा विकास खुंटला असता? असे कोणते मुद्दे होते त्या मुद्द्यांमुळे ब्रेकिंग बनली असती? असे कोणते मुद्दे होते त्या मुद्द्यांमुळे तुमचं राजकीय जीवन धोक्यात आलं असतं? असं काय होतं अमरीश भाई? फक्त सर्वच आमदार यांच्यामध्ये आणि अधिकाऱ्यांमध्ये चर्चाच करायच्या होत्या. काय करणार होते तुम्ही त्या पदाधिकाऱ्यांच्या समोर? कोणती चर्चा करणार होते? त्या चार भिंतीआड काय करणार होते तुम्ही? ती चर्चा पदाधिकाऱ्यांसमोर त्यांच्या कानी पडली असती, ती चर्चा त्यांना समजली असती, त्या चर्चेमुळे असं कोणतं वादंग उभं राहिलं असतं, त्या चर्चेमुळे कोणता पहाड कोलमडला असता? भाईंना माझा दुसरा सवाल असा आहे की महाराष्ट्रात सरकार कुणाचं आहे? अर्थातच बीजेपी. धुळे जिल्ह्याचा विचार केला तर शहराचे आमदार कोण? बीजेपी. ग्रामीणचे आमदार कोण? बीजेपी. साक्रीचे आमदार कोणाचा? बीजेपीचा, अर्थात शिंदे गटाचा, महायुतीचा. शिरपूरचे आमदार बीजेपीचे. भाईसाहेब तुम्ही सुद्धा बीजेपी. पंचायत समिती बीजेपी, जिल्हा परिषद बीजेपी, नगर परिषद बीजेपी, महानगरपालिका बीजेपी, नगरपालिका बीजेपी, सर्व सत्ता केंद्र बीजेपीच्या ताब्यात असताना एवढे घाबरण्याचे कारण काय भाईसाहेब? तुम्ही जेव्हा काँग्रेसमध्ये होते ना तेव्हाही तुमची हीच भूमिका होती. पदाधिकारी कार्यकर्त्या यांना निवडणुकीत वापरून घ्यायचे आणि काम झाल्यावर फेकून द्यायचे, अशी तुमची गत आहे, असं तुमचं राजकारण आहे. म्हणून तुम्ही खासदार झाले नाहीत. तुमचे ते विधान आठवा बरं.
काय विधान केलं होतं आठवतं का? मला कधीही सांगा, मला केव्हाही सांगा, मी तुम्हाला आठवण करून देईल. आणि राहिला प्रश्न जिल्हा नियोजनाचा, तुम्ही जिल्ह्याच्या नियोजनात फक्त आणि फक्त शिरपूरला झुकतं माप देतात, म्हणूनच पदाधिकाऱ्यांना किंवा कार्यकर्त्यांना किंवा मीडियाला बाहेर जाण्याच्या सूचना करतात. आज तुर्तास इथंच थांबूया. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ, तुम्हाला कशी बातमी आवडली? तुम्हाला जर बातमी आवडली असेल तर बातमीला शेअर करा, खूप खूप शेअर करा आणि लाईक करा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रविकुमारला द्या परवानगी. नमस्कार.